राम राम शेतकरी मंडळींनो, यंदा आपल्या महाराष्ट्रामध्ये मका पिकाची खूप मोठ्या प्रमाणात लागवड झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मक्यामध्ये सगळ्यात मोठी समस्या येते ती म्हणजे लष्करी अळी. तिलाच आपण फॉल आर्मी वर्म किंवा काळी अळी असे म्हणतो. याच त्रासदायक ठरणाऱ्या लष्करी अळीच्या नियंत्रणासाठीचा तोडगा कसा काढायचा हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बरं, ही लष्करी अळी आपल्या मक्या प्लॉटमध्ये येते कधी? अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दोन दिवस अगोदर किंवा दोन दिवस नंतर हे आपल्याला पाहायला मिळते. तर तुम्ही म्हणणार असं का? याला एक सायंटिफिक रिझन आहे. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दोन ते तीन दिवस अगोदर मका पिकातील लष्करी अळीचा जो काय मादी पतंग आहे तो अंडी घालायला सुरुवात करतो, म्हणजे ते त्याचं सीझन असतं. याच अंड्यातून पुढे चालून आपल्या प्लॉटमध्ये लष्करी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसतो. तर त्यासाठी आपल्याला स्पोडोप्टेरा फ्रुजीपेर्डा ल्यूर असलेले दहा फेरोमोन ट्रॅप प्रति एकरी आपल्याला लावायचे आहेत. या ट्रॅपमध्ये लष्करी अळीचा जो काय नर पतंग आहे तो अडकला जाईल, जेणेकरून अमावस्या आणि पौर्णिमेला जे काय मादीसोबत मिलन होणार आहे ते होणार नाही आणि याचे होणारे प्रजनन याच ठिकाणी थांबून जाईल. लष्करी अळी नियंत्रणासाठी आपण जे कीटनाशक वापरणार आहोत ते अळीनाशक प्लस अंडीनाशक असे असायला हवे, कारण यामुळे अळी तर कंट्रोल होईलच, पण अंडीनाशक पण कंट्रोल झाल्यामुळे चार पाच दिवसानंतर याच अंड्यातून जी काय अळी बाहेर पडणार आहे ती पण आपल्याला कंट्रोल झालेली दिसेल. म्हणून अमावस्या किंवा पौर्णिमेच्या एक ते दोन दिवस आधी आपल्याला ही अंडीनाशक आणि अळीनाशक घटक असलेले कोणतेही कीटकनाशक फवारणी करायचे आहे. तर ही आपण आज मेन ट्रेक पाहिली. तर आता आपण लष्करी अळी नियंत्रणासाठी अंडीनाशक प्लस अळीनाशक घटक असलेले कोणते कीटकनाशक वापरू शकतो ते पाहूयात. मक्याचा प्लॉट सुरुवातीला पंधरा ते वीस दिवस असताना अझाडिरॅक्टिन घटक असलेले नीम ऑइल तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे आपण फवारणी करू शकतो, जेणेकरून संपूर्ण प्लॉटमध्ये कडवटपणा येईल आणि ही जी काय पतंग आहे ते प्लॉटमध्ये दिसणार नाहीत. नंबर दोनच्या कीटकनाशकामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असलेले घरदा केमिकलचे हमला हे कीटकनाशक आपण तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात फवारणी करू शकतो. जर आपला मक्याचा प्लॉट एक महिना किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर अंडीनाशक प्लस अळीनाशकामध्ये आपण प्रोपिनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असलेले पी आयचे रॉकेट तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप किंवा लॅमडा सायलोथ्रिन प्लस थायमिथोक्झाम घटक असलेले सिंजेंटा कंपनीचे अलिका कीटकनाशक पंधरा मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणी घेऊ शकतो. जर आपल्या मका क्रॉपमध्ये अळीचा प्रादुर्भाव जास्त असेल तर कोराजन आणि कराटेचं कॉम्बिनेशन असलेलं म्हणजेच क्लोरांट्रॅनिलिप्रोल प्लस लॅमडा सायलोथ्रिन घटक असलेलं सिंजेंटा कंपनीचे ॲम्प्लिगो आठ मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. किंवा नोवेलोराम प्लस इंडोक्झाकार्ब घटक असलेले आदामा कंपनीचे प्लेथोरा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. किंवा फ्लुबेंडामाइड प्लस डेल्टामेथ्रिन घटक असलेले बायर कंपनीचे फेनॉस्किक दहा मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात आपण फवारणी करू शकतो. मक्याचा आपला प्लॉट किती दिवसाचा आहे आणि आपल्या पिकामध्ये अळीचे प्रमाण किती आहे की यानुसार आपण सुचवलेली जी काय कीटकनाशकं आहेत यापैकी कोणत्याही एका कीटकनाशकाची आपण फवारणी घेऊ शकतो. प्लॉटमध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव दिसत असेल तर कार्बनडाझिम प्लस मँकोझेब घटक असलेले यू पी एल कंपनीचे साप आपण तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीसाठी घेऊ शकतो. याच फवारणीमध्ये जर आपल्या पिकामध्ये काळोखी नसेल तर आपण चिलेटेड झिंक पंधरा ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप हे पण ॲड करू शकतो. या फवारणीचा चांगला रिझल्ट येण्यासाठी आपल्याला सिलिकॉन बेस्ड स्टिकर पाच मिली प्रति पंधरा लिटर पंप या प्रमाणात घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण आपल्या मका पिकामध्ये लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी सुचवलेली फेरोमोन ट्रॅप प्लस अंडीनाशके आणि अळीनाशके घटक असलेली कीटकनाशके जर फवारणी केली तर आपण आपल्या मका पिकातील लष्करी अळीचे योग्य प्रकारे नियंत्रण करू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या शंका आणि प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.